बायको, उद्या तुझा वाढदिवस आहे ना, सांग तुला काय गिफ्ट देऊ?
मला तर एक दोन तोळ्यात हार घेऊ वाटायले, पण जाऊ दे आता, महागाई लई वाढली.
आ तू फक्त सांग ग, आपण ते स्वस्त झाल्यावर घेऊ.
घरात कितीही काम करा, नुसतं नाव ठेवते हे माणूस. मी राहीना आता तुमच्यासोबत, मी चालली माहेरला.
मी बी चाललो देवळात.
तुम्ही देवळात जाऊन किती पण नवस करा, मी येत नसते वापस.
मी देवळात नवस करायला नाही, नवस फेडायला चाललोय.
मॅडम, ही तुम्ही दिलेली साडी उद्या मी तुम्हाला परत करते बरं का.
का ग शांता, तुला साडी आवडली नाही का? वापस का करायल्यास?
नाही नाही, साडी तर लय आवडली मॅडम, पण ही साडी नेसल्यावर साहेब मला तुम्ही समजून माझ्याकडे काही बघेनाच.
हे जे घरावर पत्रे आहेत का मामी, हे पत्रे मी काढणार एक दिवशी आणि इथं सलापाचं पक्क घर बांधणार.
आमचे आम्हाला ते पत्रेच बरे इथं. तुम्ही ते पत्रे बी काढू नका आणि इथं सलाब बी टाकू नका. तुमचं तुम्ही जा, आम्हाला ज्ञान शिकवू नका लई.
नुसतं काम काम काम, कुठं फिराय बिरायला घेऊन चला म्हणल्यावर ह्यांच्याकडे पैसे नसते, गरीब कुठले.
काय झालं एवढं चिडचिड करायला?
लग्नाच्या अगोदर का नाही सांगितले तुम्ही एवढे गरीब आहेत म्हणून?
सांगितलं तर होतं, तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात दुसरं काहीच नाही. जा, मला भूक लागली, स्वयंपाक बनव.
अहो, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात, मला कुठंतरी लांब फिरायला घेऊन जावा की, मला लय कंटाळा आलाय.
बस की थंड का.
अगं ए शांता, तीन दिवस झाला सुट्टीवर आहेस, कुठे गेलती सांगून पण गेली नाहीस.
मॅडम, मी फिरायला गेलती, इन्स्टाला स्टोरी पण टाकलेली, साहेबांनी रिप्लाय केलाय की मिस you पिल्लू म्हणून, आणि एवढे असे मोठे मोठे हार्ट पण पाठवले. <laughs> येते मी.
बर, मी सुधरू का असाच बरा आहे?
सुधरून तर कुठं मोठा तीर मारणार आहेस, जसा आहेस तसा गपरा. स्वतःची बायको ऐश्वर्या का असे ना, पण नवऱ्याला शेजारची रानू मंडलच आवडते. अहो ऐका ना, लग्नाच्या आधीची अशी कोणती गोष्ट आहे जे तुम्हाला सारखी आठवते?
लग्नाच्या आधी तू मला सारखं म्हणायचीस, मी तुमच्यासाठी योग्य नाही.
नवरा म्हणतो ना, माझ्या हृदयात तुझ्याशिवाय कुणाला जागा नाही. त्या नवऱ्याच्या हृदयात नाही, पण विचारात मात्र शंभर गवळणे असते त्या. हॅपी होली.
चार चौघात उठून दिसण्यापेक्षा चार चौघात पटकन उठून बसता यावे इतका तरी फिटनेस असावा आयुष्यात.
माझ्यासोबत जास्त नाटकं करायचं नाही काय? जर माझं डोकं सटकलं तर मी नीट माहेरला निघून जाईल.
आणि जर माझं डोकं सटकलं तर मी दुसरं लगीन करीन.
ओ, जर माझं डोकं नीट झालं तर मी माहेरवरनं वापस पण येऊ शकते. मग तुम्ही काय करणार?
मग मी काय करू? दोन बायका आणि फजिती ऐका.
मला आधीपासून शंका होतीच, तुमच्या मनात दुसरं लग्न करायचं आहे, ते मला आज कळलं.